लोकनेते सदाशिवराव मंडलिक हे जगले हे राजर्षी शाहूच्या विचारानेच आणि लोकांच्यासाठी मला वाटतं एवढं प्रचंड मोठं काम आहे त्यांचं. हे कोल्हापुरात सिटीत वगैरे राहणाऱ्या लोकांनी जरा खेडेगावात येऊन बघायला पाहिजे, कारण त्यांचा जे विकास आहे म्हणजे व्यक्तिगत विकास त्यांनी भर दिला नाही, म्हणजे सामाजिक विकास, लोक गोरगरिबांच्यासाठी विकास आहे. आता एखादं उदाहरण सांगायचं तर आश्रमशाळा, लोकांची गोरगरिबांची मुलं शिकावीत म्हणून आश्रमशाळा काढली. आपल्या संस्थेला सुद्धा त्यांनी नाव जय शिवराय दिलं. म्हणजे असं राजर्षी शाहूंची नावं असतील किंवा त्यांच्या आचारातून विचारातून राजर्षी शाहूचेच सगळे विचार आहेत आणि ते जगले ते विचाराने, शाहूंच्या विचाराने जगले. आता ह्या तलावाचंच उदाहरण घ्यायचं झालं तर 72ला साहेबांनीच निधी लावला होता आणि 72 नंतर आता त्यांच्या सुपुत्र खासदार संजय मंडलिकांनी लावला. खरं वास्तविक जे टीका करतात, आता आजचीच एक बातमी मी वाचली, कारखान्याची बिला जाऊन बघा म्हणावं, त्या भारती पवारांना म्हणावं बघा बिलं वगैरे, किंवा ज्या कारखान्यानं फरकासकट काढली, म्हणजे दोन्ही वाहतूकच्या बिला असू द्यात किंवा शेतकऱ्यांची बिलं असू द्या, वेळच्या वेळी दिलेली आहेत आणि स्वतः जाऊन बघा म्हणावं काय तर ते अकाउंटिंगमधलं येत असेल तर. आणि माझं त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही एखादी संस्था काढून चालवा आणि मग दुसऱ्यावरती टीका करा. खरं वास्तविक या संजय दादांच्या सारखी उमेदवारी बिनविरोधच व्हायला पाहिजे.
मान गादीला खरं मत.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.